नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येत्या 12 तारखेपासून पुढील 1 महिना कौठा येथील मोदी ग्राउंडवर हलवण्यात येत आहे. शहरामधील बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम हाती घेण्यात आल्यामुळं हा बदल करण्यात आलाय. त्यामुळे शहरातील नागरिकांना अधिकचा वेळ आणि ऑटोसाठी जादा भाडं देखील द्यावं लागणार आहे. प्रवाशांच्या सर्व सुविधा कौठा येथील बसस्थानकावर तयार असल्याचं विभागीय नियंत्रक डॉक्टर चंद्रकांत वडसकर यांनी यावेळी सांगितलं आहे.
काय काय अडचणी?
मध्यवर्ती बसस्थानक ते रेल्वे स्टेशनपर्यंतचा जो रोड आहे हा फार खराब झालेला होता आणि खूप दिवसांपासून ते रस्ता दुरुस्तीकरणाची कारवाई चालू होती, परंतु काही अडचणींमुळे ते रस्ता दुरुस्तीकरण होत नव्हतं. पण कलेक्टर साहेबांच्या आदेशान्वये कौठा ग्राउंड इथे आम्हाला 1 महिन्याकरिता हे बस स्थलांतरित करायचं आहे, बस स्टेशन. आणि त्याकरिता उत्तरेकडून येणाऱ्या प्रवाशांना म्हणजे वारंगाकडून येणाऱ्या प्रवाशांना एक 1.5 स्टेजचं अंतर वाढणार आहे, त्याच्यामुळे थोडं प्रवासी भाड्यामध्ये वाढ होईल. आणि सोनखेडकडून येणाऱ्या प्रवाशांना एक स्टेजचं अंतर कमी होईल, त्यांना प्रवासी भाडे कमी होईल. हे स्थलांतरित करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे रस्ता दुरुस्तीकरण आहे. आणि याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली होती की तिथे प्रवासी निवारा म्हणजे प्रवाशांना बसण्यासाठी सोय, पाणी पिण्याची सोय आणि टॉयलेट बाथरूमची सोय, तसंच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून 24 तास पोलीस चौकीची व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना कळवलं होतं. त्या अनुषंगाने साहेबांनी तशा सूचना पोलीस विभागाला दिलेल्या आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा दिलेल्या आहेत आणि ती कार्यवाही 1 महिन्याच्या आत पूर्ण करण्याची त्यांची प्रयत्न आहे.
सर, किती बस फेऱ्या ज्या आहेत ते नांदेडच्या नऊ आगारातून धावल्या जातात?
नांदेड बसस्थानकावरून सर्व विभाग मिळून जवळपास 1500 ते 1600 फेऱ्या रोजच्या येणं जाणं करतात. नांदेड आगाराच्या त्याच्यामध्ये स्वतःच्या 100 गाड्या आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व प्रवासी वाहतूक केल्या जाते. माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे, थोडा 1 महिन्याचा कालावधी त्यांना थोडा गैरसोयीचा होईल, परंतु त्यांनी राप महामंडळाच्या बसेसनीच प्रवास करावा आणि राप महामंडळास सहकार्य करावे अशी विनंती.
हो.